ग्रामीण भागाबरोबरच शहरी भागातून अजूनही स्वच्छता अभियान पोचल्या नसल्याचे दिसत आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीत काढण्यात आलेला डब्बा मोर्चा हे याचेच उदाहरण आहे. इथं सार्वजनिक शौचालय नसल्याने याविषयी आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. एकीकडे स्वच्छ भारत अभियान राबविले जाते, अनेक मोहिमा राबविल्या जातात, मात्र दुसरीकडे शहरवासियांना उघड्यावर शौचास बसावं लागतंय. ही बातमी ग्रामीण भागाची नाही तर पिंपरी चिंचवडची आहे. शहर स्वच्छ करण्यासाठी महापालिका कोट्यवधीचा खर्च मंजूर करते, मात्र तरीही देहू रोड, किवळे परिसरात नागरिकांना उघड्यावर शौचास बसावं लागतंय. देहू रोड परिसरात गेल्या वीस वर्षांपासून स्वच्छतेचा प्रश्न गंभीर आहे. मात्र इतक्या वर्षांनंतरही महापालिकेला जाग आलेली दिसत नाही. देहू रोड येथील नागरिकांनी शुक्रवारी पिंपरी चिंचवड महापालिकेवर डब्बा आंदोलन
महानगरपालिका दोन मिनिटं सर. महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळा किवळे या ठिकाणी एम बी कॅम्प किवळे नावाची एक झोपडपट्टी आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी त्या ठिकाणी ते झोपडपट्टी वसलेली आहे. त्यानंतर सिद्धार्थनगर किवळे ही पण एक झोपडपट्टी पाचशे लोकांची आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीसपासून त्या ठिकाणी लोकं राहतात. पूर्वी ही जागा इंग्रजांच्या ताब्यात होती. त्यानंतर काही खाजगी लोकांनी ते स्वतःच्या नावावर सातबारे करून घेतले आणि हे लोक यांच्या तीन पिढ्या त्या त्या ठिकाणी आहेत, यांचे स्वतःचे घर आहेत, परंतु अद्यापही ह्या लोकांना शौचालय नाही. आज पण महिला आणि पुरुष अडीच हजार महिला पुरुष आणि सिद्धार्थनगरचे पाचशे महिला पुरुष आजही उघड्यावर बसतात. आशिया खंडामध्ये नंबर दोनची श्रीमंत असलेली महानगरपालिका आणि भारत देशामध्ये सर्वात स्वच्छता अभियानाचा नंबर एक पटकवणारी महानगरपालिका, त्या महानगरपालिकेमध्ये अडीच ते तीन हजार लोक आजही उघड्यावर शौचालय बसतात. आणि विशेष म्हणजे की एम बी कॅम्प किवळे येथील रेल्वे लाईन जवळ आहे आणि त्या ठिकाणी रेल्वे ओल ओलांडून शौचालयाला जाताना तीस महिलांचा मृत्यू झालेला आहे. ह्या गेल्या अनेक वर्षापासून आमच्या समस्या आहे, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी मोर्चा आंदोलन करत आहे. अद्यापही श्रीमंत महानगरपालिकेला ह्या लोकांची दया येत नाही. आजही महिला पुरुष हे उघड्याला शौचालयात बसतात.
वारंवार अधिकाऱ्यांना तक्रार करताय, मात्र अधिकारी जे आहेत ते दखल घेतली जात नाही. या पुढचा नेमका पवित्रा काय उचलणार?
आज आम्ही खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, आम्ही महानगरपालिकेच्या समोर डबा आंदोलन करतोय. या ठिकाणी आम्ही शौचालयाला बसणार आहे. महानगरपालिकेचा जो दंड असेल, जो उघड्यावर शौचालयाला दंड असेल तो आम्ही दंड आज पण भरायला तयार आहे. आणि आजचा आमचा पवित्रा आम्ही परत जाणार नाही, कारण का काही ठिकाणी मोकळी जागा होती तर ह्या महिला पुरुष त्या ठिकाणी शौचालयाला जायचं, पण ह्या महानगरपालिकेच्या आशीर्वादाने काही बिल्डर त्या ठिकाणी मोठमोठ्या बिल्डिंग बांधत आहे, त्यामुळे त्यांनी पूर्णपणे गेट पॅक केलेलं आहे. त्यामुळे आता महिला पुरुषांना जायला चान्सच नाही, त्याच्यामुळे इथून आम्ही हलणार नाही. आणि आज जरी आयुक्त इथं नसले किंवा सह आयुक्त आमच्या संगत जरी चर्चा केली, जोपर्यंत प्रत्यक्षात त्या ड्रेनेज लाईन टाकल्या जात नाही, महिला पुरुषासाठी शौचालय बांधले जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. इथून जरी गेटच्या बाहेर आम्हाला काढलं तरी बेमुदत धरणे आंदोलन आमचे चालूच राहणार आहे. जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
केले. देहू रोड आणि किवळे परिसरात ड्रेनेज आणि शौचालयाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी नागरिकांनी डब्बा आंदोलन करून धरणे आंदोलनाचा पवित्रा उचलला. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर असून आता तरी महापालिका प्रशासन जागी होणार आहे काय, असा प्रश्न विचारत नागरिकांनी आंदोलन केले.
आजी, नेमके काय समस्या येते तुम्हाला?
हे बघा, आम्हाला नेमकी समस्या, मी ऐंशी वर्ष तिथं राहते.
हां
ऐंशी वर्षापासून आम्हाला बाथरूम नाही.
हां
कुणाला मागण्या मागितल्या, पुसलं रुसलं सगळ्याला, पण कुणी आमच्या तक्रारी घेतल्या नाही. आता मी म्हातारी झाली, आता कुणाला काय सांगू सांगा तुम्ही. ऐंशी वर्ष कमी झालं का? ह्यात एकाने तरी तक्रार आमची घेतली का?
मतदान घ्यायला ते येतात.
हां, येतात की, हे बघा
हा, येतात, आम्ही करून देतो म्हणतात.
असं येतात आणि मतदान झालं, कोण मेलं तरी बघा येत नाही.
झाले काय कोण
ते तोंडावर सांगेन मी, मी सांगेन, भेट नाही.
नाव सांगा तुम्ही.
इंदुबाई नामदेव पोळ.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pimpri Chinchwad.